राज्यातील सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या शाळेतील मुलं व शिक्षकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, सकाळ शाळेची वेळ बदलली, शिक्षण संचालकाचे आदेश. आता नेमकी शाळेची वेळ कशी राहील हे आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, हे आहे शिक्षण संचालकाचं पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे पत्र आहे आपलं 28 मार्च 2025चं. या पत्रान्वये आता सकाळच्या शाळेची वेळ ही प्राथमिक वर्गांसाठी सकाळी 7 ते 11:15, माध्यमिक शाळेसाठी सकाळी 7 ते 11:45 अशी राहील. सुरुवातीला या उष्माघातापासून मुलांना बचावासाठी काय काय उपाययोजना कराव्यात हे सुद्धा पत्रात दिलेलं आहे. बघा, उन्हाळ्यात विद्यार्थ्यांना मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात, बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत, विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे, वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करणे, विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे, टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्ष, अननस, काकडी, कोशिंबीर, स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखं उच्च पाणी सामग्री असलेले हंगामी फळे भाज्या खाणे, पातळ सैल सुती शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावेत, डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टावेल इतर पारंपरिक साधनांचा वापर करणे, उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे, उन्हात बाहेर जाणे टाळावे. या उष्माघातापासून संरक्षण करण्यासाठी उपाययोजना दिलेल्या आहेत. आता प्रत्यक्ष शाळेचं वेळापत्रक कसं राहील बघा. प्राथमिक वर्गासाठी सकाळी शाळा 7 वाजता भरेल, 7:15 पर्यंत परिपाठ होईल आणि शेवटची 7वी तासिका होईल तुमची 11 वाजून 15 म्हणजे 11:15 वाजता शाळा सुटेल. माध्यमिक शाळा जर म्हटली तर सकाळी 7 वाजता शाळा भरेल, 7 ते 7:15 परिपाठ राहील आणि एकूण 8 तासिका होतील आणि शाळा सुटेल तुमची 11 वाजून 45 मिनिटांनी म्हणजे 11:45 वाजता 8वी तासिका संपेल आणि शाळा सुटेल. अशा प्रकारे आता शाळेची ही वेळ 1 मे पर्यंत अशीच राहील. धन्यवाद मित्रांनो.